नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 2 नोव्हेंबर, सकाळचे 10:30 वाजत आहेत. आज आपण 2 नोव्हेंबर ते 8 नोव्हेंबर राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेलं तर डीप डिप्रेशन इकडे गुजरातच्या दक्षिण भागात सक्रिय आहे. हे असेच गुजरातकडे जाणार आहे आणि कमजोर कमजोर होत पुढे जाईल, त्याच्यामुळे याचा इफेक्ट आता हळूहळू कमी होणार आहे. तसेच बिहारच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. जे डीप डिप्रेशन सक्रिय आहे याच्यामुळे थोडंफार इकडे मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, तसेच उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे असतील, या भागातून तुरळक तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस या डीप डिप्रेशनमुळे पुढील 2 ते 3 दिवसात पडणार आहे आणि मागील 2-3 दिवसात पडलेला आहे. यानंतर सध्या जर सकाळच्या 9:45 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे जळगावच्या, अकोल्याच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित इकडे सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग इकडे, याच्यानंतर इकडे सोलापूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, लातूरचे काही भाग या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. पालघरच्या समुद्र किनारपट्टीच्या भागात एक पावसाचा ढग हलका मध्यम दिसत आहे. उर्वरित अंशतः ढगाळलेलं हवामान राज्यातील इतर जिल्ह्यातून आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 2 नोव्हेंबरचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 8 नोव्हेंबर पर्यंतचा हवामान अंदाज. तर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला जिल्हा वाईज तर इकडे नांदेड, लातूर, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, परभणी, हिंगोली हा जो पट्टा आहे या भागातून तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर हा पाऊस सक्रिय होईल. तसेच सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, सातारा पूर्व, पुणे पूर्व, नाशिक पूर्व, मध्य, तसेच नंदुरबार, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हा जो सर्व पट्टा आहे या भागात जर स्थानिक ढगनिर्मिती झाली थोड्या क्षेत्रासाठी तर एकाच दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह थोडाफार पाऊस होऊ शकतो. पण हिरव्या कलरमधील जे जिल्हे आहेत या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात जोरदार स्वरूपाच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. उर्वरित इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ढगाळलेलं हवामान राहील. कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज या भागातून आजसाठी दिसत आहे. याच्यानंतर आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे सोयगाव, कन्नड, सिल्लोड, त्यानंतर इकडे जाफराबाद, भोकंदन, मेहकर, देऊळगाव राजा, रिसोड, वाशिम, मनोरा, पुसद, महागाव, मोहोर, किनवट हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण या तालुक्यातून सार्वत्रिक पाऊस नसेल. गंगापूर, पुसद या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. त्याच्यानंतर इकडे नांदुरा, शेवगाव, मोटोळा, खामगाव, बुलढाणा, इकडे चाळीसगाव, बदगाव, याच्यानंतर इकडे जामनेर हा जो पट्टा आहे या भागातून संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी मेघगर्जनेसह पाऊस थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट, मंगळवेढे, सांगोले, माळशिरस, यानंतर इकडे करमाळा, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, भूम, वाशी, कळंब, बार्शीचे भाग आहेत. याच्यानंतर इकडे रेणापूर, याच्यानंतर इकडे उदगीर, निलंगा, अमदापूर, मुखेड, डिगलूर, याच्यानंतर इकडे भोकर, लोणा, नांदेड, पूर्णा, गंगाखेड, त्याच्यानंतर इकडे परळी, अंबेजोगाई, बीड, गेवराई, शेवगाव, पाथर्डी, नेवासा हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पाऊस तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी आजसाठी पाऊस दिसत आहे. तसेच इकडे जत, कवठे, महाकाळच्या पूर्व भागात, तासगाव, आटपाडी पूर्व भाग, खटाव, फलटण, मान पूर्व भाग, बारामती, इंदापूरच्या दौंडच्या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. तसेच इकडे नंदगाव, येवला, मालेगाव हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी सक्रिय राहील. हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून आजसाठी सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी सक्रिय होऊ शकतो. तर हा झाला आजचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील 3 नोव्हेंबरला, तर उद्या सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा आहे, बीड, सातारा पूर्व, सांगली पूर्व स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मेघगर्जनेसह पाऊस थोड्याफार ठिकाणी राहील. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना तशीच परिस्थिती. इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. ढगाळलेलं हवामान, हलके मध्यम थेंब कुठेतरी पडतील. राहिलेल्या जिल्ह्यातून पावसाची शक्यताही उद्यासाठी नाहीये. त्यानंतर 4 नोव्हेंबरला सुद्धा परिस्थिती अशीच राहील. इकडे सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, बीड या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील. पण हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक नसेल, कुठेतरीच होईल एका दुसऱ्या गावासाठी. बाकीचे भाग राहिलेले कोरडे सुद्धा राहू शकतात. इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्याचे घाटभाग, नाशिकचे घाटभाग कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज नाहीये. राहिलेल्या सर्व जिल्ह्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी दिसत नाहीये, 4 नोव्हेंबरसाठी नाहीये. त्यानंतर 5 नोव्हेंबरला थोडाफार पाऊस कमी होण्याचा अंदाज आहे. इकडे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारचे पूर्व भाग असतील या भागात जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, पण सार्वत्रिक नसेल हा पाऊस किंवा विशेष पाऊस नाहीये. आणि इकडे राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून 5 नोव्हेंबरसाठी नाहीये.
यानंतर 6 नोव्हेंबर सुद्धा तशीच परिस्थिती. इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारच्या, सोलापूरच्या काही भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मेघगर्जनेसह पाऊस 6 नोव्हेंबरसाठी राहील. पण हा पण पाऊस सार्वत्रिक नसेल, राहिलेल्या जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाहीये 6 नोव्हेंबरसाठी. आणि त्याच्यानंतर 7 आणि 8 नोव्हेंबरला जवळजवळ राज्यातील संपूर्ण पाऊस हा ज्या भागात पडत होता तो पूर्णपणे थांबेल. जे ढग निर्माण होत होते ते सुद्धा पूर्णपणे नाहीसे होतील. सूर्यप्रकाशित वातावरण दिसेल. इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्गच्या काही भागात, दक्षिण भागात जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाऊस 7 आणि 8 नोव्हेंबरला राहील. बाकी पावसाची शक्यता विशेष कोणत्या जिल्ह्यातून 7 आणि 8 नोव्हेंबरला नाहीये. हळूहळू थंडी वाढायला लागेल 7 आणि 8 नोव्हेंबरच्या पुढे. ढगांची निर्मिती आहे ती पूर्णपणे थांबेल आणि सूर्यप्रकाशित वातावरण तुम्हाला 7-8 नोव्हेंबर च्या दरम्यान आणि पुढे सुद्धा दिसेल. तर हा झाला आपला 2 नोव्हेंबर ते 8 नोव्हेंबर पर्यंतचा हवामान अंदाज. हवामान खात्याने आजसाठी 2 नोव्हेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे नांदेड, लातूर, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे, हे जे सर्व बीड या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. आपल्या अंदाजानुसार सोलापूर जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी आहे. राहिलेल्या जिल्ह्यातून हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्यातून कोणते अलर्ट दिलेले नाहीयेत. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.